भारताचं आपल्या परराष्ट्र धोरणात राष्ट्रीय हितासोबतच मानवी हितालाही तेवढंच प्राधान्य. नाताळनिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 6 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासह द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर करणार चर्चा. भारतविरोधी दहशतवादी संघटनांच्या कारवायांचा छडा लावण्यासाठी मित्रदेशांच्या गुप्तचर यंत्रणांबरोबर समन्वयाचं धोरण विकसित करण्याची गरज केंद्रीय गृहमंत्र्यांकडून व्यक्त. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग आज जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा करणार प्रारंभ. एकाच वर्षात राज्याला 20 लाखांहून अधिक परवडणाऱ्या घरांची भेट दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले केंद्र सरकारचे आभार. समांतर चित्रपटांचे अग्रदूत, जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन. आज मुंबईत अंत्यसंस्कार. ICC champions करंडक स्पर्धेत भारताचे सामने UAEमध्ये घेण्याचा पाकिस्तानचा निर्णय. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यानचा मर्यादित षटकांचा दुसरा सामना आज वडोदरामध्ये. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारतानं आपल्या परराष्ट्र धोरणातही राष्ट्रीय हितासोबतच मानवी हितालाही तेवढंच प्राधान्य दिलं आहे. कोरोनासह अनेक संकटांमध्ये जगानं याचा अनुभव घेतला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नाताळनिमित्त नवी दिल्लीत काल पंतप्रधानांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष समारंभात ते बोलत होते. Catholic Bishops Conference of India या संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. भारताचे सुपुत्र मग ते जगाच्या कोणत्याही भागात असतील, कुठल्याही संकटात असतील, तरीही भारत त्या संकटातून त्यांची सुटका करणं आपलं कर्तव्य समजतो आणि ते कर्तव्य कुठलाही भेदभाव न करता पारही पाडतो, असं ते म्हणाले. काही आठवड्यांपूर्वीच केरळचे कार्डिनल जॉर्ज हुवाकाड यांना पोप फ्रान्सिस यांनी कार्डिनलच्या उपाधीनं सन्मानित केलं. या समारंभात भारत सरकारनं केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन यांच्या नेतृत्वात एक अधिकृत उच्चस्तरीय शिष्टमंडळ पाठवलं होतं. भारताचा कुठलाही सुपुत्र जेव्हा यशाचं एवढं मोठं शिखर गाठतो तेव्हा संपूर्ण देशाला त्याचा अभिमान वाटणं साहजिकच आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आपण कायम सबका प्रयास म्हणजेच सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांविषयी बोलत असतो असं सांगत जेव्हा देशातले सर्व लोक एक होऊन एका ध्येयाच्या पाठीमागे लागतात त्यावेळी ते चमत्कार घडवू शकतात असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमात पंतप्रधान, कार्डिनल्स, बिशप्स यांच्यासह ख्रिश्चन समुदायातील प्रमुख अग्रणी उपस्थित होते. नाताळनिमित्त यावेळी सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशातल्या कॅथलिक चर्चच्या मुख्यालयात होणाऱ्या या कार्यक्रमाला पंतप्रधान उपस्थित राहण्याची ही पहिलीच वेळ होती. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहिल्याबद्दल Archbishop Anil Joseph Thomas Couto यांनी आनंद व्यक्त केला. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 6 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात जयशंकर अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांशी प्रमुख द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. उभय देशांमधील संबंध बळकट करणं, जागतिक आव्हानांवर मात करणं आणि काही क्षेत्रांमध्ये सहकार्याचे मार्ग शोधणं यावरही चर्चा अपेक्षित आहे. अमेरिका दौऱ्यात भारताच्या महावाणिज्य दूत संमेलनाचं अध्यक्षपदही परराष्ट्र व्यवहार मंत्री भूषवणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आल्यानंतर भारताचा हा पहिलाच उच्चस्तरीय अमेरिका दौरा आहे. भारतविरोधी दहशतवादी गट आणि संघटनांच्या कारवायांचा छडा लावण्यासाठी मित्र देशांच्या गुप्तचर यंत्रणांसोबत समन्वयाचं धोरण विकसित करण्याची आवश्यकता असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. गुप्तचर संस्थेच्या शतकपूर्तीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत ते काल नवी दिल्लीत बोलत होते. गुप्तचर संस्थेची कार्यपद्धती, दक्षता, सक्रियता, निर्णायक भूमिका आणि त्याग तसंच समर्पणाची परंपरा यांच्यामुळे आज देश सुरक्षित आहे असं शाह म्हणाले. आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस साजरा केला जातोय. ग्राहक चळवळीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि प्रत्येक ग्राहकाचे हक्क आणि जबाबदाऱ्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी दरवर्षी 24 डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो.
याच दिवशी ग्राहक संरक्षण कायदा 1986 लागू करण्यात आला होता. ग्राहक व्यवहार विभाग आज राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनानिमित्त जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा प्रारंभ करणार आहे. ग्राहकांच्या ऑनलाईन व्यवहारांदरम्यान सगळ्या URL म्हणजेच युनिव्हर्सल रिसोर्स लिंक्सबद्दल आवश्यक ई-कॉमर्स माहिती प्रदान करणं, कोणतीही URL असुरक्षित असल्यास आणि सावधगिरीची आवश्यकता असेल तर ग्राहकांना सतर्क करणं हे जागो ग्राहक जागो ॲपचं उद्दिष्ट आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमांचा प्रारंभ आज नवी दिल्ली इथं होणार आहे. ग्राहक न्यायासाठी डिजिटल सेवा ही यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनाची संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश व्ही. रामासुब्रमण्यम यांची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश प्रियांक कानुनगो आणि डॉक्टर विद्युत रंजन सारंगी यांची आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे. न्यायमूर्ती रामासुब्रमण्यम 29 जून 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयातून सेवानिवृत्त झाले होते. माजी न्यायाधीश अरुण कुमार मिश्रा यांचा आयोगाचे अध्यक्ष म्हणून यावर्षी जूनमध्ये कार्यकाळ संपला होता. त्यांच्या जागी रामासुब्रमण्यम यांची नियुक्ती झाली आहे. देशातल्या प्रत्येक गरिबाला आपलं हक्काचं घर मिळावं असा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा संकल्प आहे. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशात आपल्या प्रत्येक गरिबाला घर दिलं जात आहे. याच योजनेअंतर्गत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात 13,29,678 नवीन घरं बनवली जातील अशी घोषणा केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी काल केली. पुण्यात किसान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या कार्यक्रमाला उपस्थित होते. याच वर्षात याआधी 6 लाखांहून अधिक घरं महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आली. आता नवी घरं मिळून महाराष्ट्राला एकाच वर्षात सुमारे 20 लाख घरांची मंजुरी मिळाली आहे असं चौहान यांनी यावेळी सांगितलं. यासाठी 29,501 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे अशी माहिती त्यांनी दिली.
महाराष्ट्र में कोई गरीब बिना मकान के, पक्के मकान के नहीं रहना चाहिए। हर एक का पक्का मकान बन जाए, उनका संकल्प है और उनके संकल्प को पूरा करने में सरकार कोई कसर नहीं छोड़ेगी। तो 6,37,089 मकान पहले मिले और आज प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से देवेंद्र जी 13,29,678 मकान महाराष्ट्र को आवास प्लस योजना के अंतर्गत फिर से देने का काम किया जा रहा है। तो कुल मिला के एक ही साल में 19,66,767 मकान महाराष्ट्र को मिल रहे हैं। आज तक इतनी बड़ी संख्या में कभी किसी प्रदेश को किसी सरकार से गरीबों के लिए इतने मकान नहीं मिले और लगभग 46,000 पीएम जनमन के अलग है, तो 20 लाख से ज्यादा मकान केवल एक वित्तीय वर्ष में महाराष्ट्र को मिलना महाराष्ट्र के प्रति मोदी जी के प्रेम को दर्शाता है।
या योजनेचा लाभ जास्तीत जास्त ग्राहक गरिबांना मिळावा यासाठी योजनेचे 3 निकषही बदलण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता दुचाकी वाहन आणि दूरध्वनी असलेल्या व्यक्तीलाही घराचा लाभ मिळू शकेल असं ते म्हणाले. राज्यात सोयाबीनचा शेतकरी संकटात असताना सरकारनं त्याला मदतीचा हात दिल्याचं त्यांनी सांगितलं. शाश्वत शेतीसाठी उत्पादन न घटवताही नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी करावा असं आवाहन चौहान यांनी केलं.
एक निवेदन मैं जरूर आज किसान भाइयों से करना चाहता हूं. प्रधानमंत्री जी की तड़प है, उनका सोच है कि किसान का उत्पादन भी बढ़े लेकिन धरती आने वाली पीढ़ियों के रहने लायक भी बचे और इसलिए एक प्राकृतिक कृषि मिशन जिसकी चर्चा देवेंद्र जी भी कर रहे थे, उन्होंने प्रारंभ किया है. हम उत्पादन घटाए बिना उत्पादन घटाए हम प्राकृतिक खेती पूरी जमीन पर नहीं, हर किसान अगर 5 एकड़ जमीन है तो आधे एकड़ पर जरूर करे, अगर 10 एकड़ जमीन है तो 1 एकड़ पर करने का प्रयत्न करे. और मैं दावे के साथ कहता हूं, यह अकेला मैं नहीं कह रहा, वैज्ञानिक कह रहे हैं कि विधि पूर्वक अगर प्राकृतिक खेती की जाए तो उत्पादन घटता नहीं है.
ग्रामीण भागातल्या कृषी सोसायट्यांची विपणन संस्थांशी सांगड घालून एक मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा माल त्यांना हव्या त्या किमतीला विकता येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्राला दिलेल्या घरांच्या भेटीबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आणि पंतप्रधानांचे आभार मानले. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ इथं अटल युवा महाकुंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमात 25,000 विद्यार्थी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतील. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
This is no ordinary sky. This is where legends are born.
Hawk 1, clear to space transition. Roger. Re-engaging heat.
In the vast expanse above, the Indian Air Force reigns. Unseen, unstoppable, unmatched.
Join the Indian Air Force to be a cut above.
उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी पुण्यात शिवाजीनगर इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी मुख्यालयाच्या इमारतीची पाहणी केली. यावेळी अजित पवार यांनी नवीन इमारतीच्या कामाबद्दल माहिती जाणून घेतली. सारथीच्या संस्थेच्या अडचणीबाबत लवकरच मार्ग काढला जाईल, तसंच संस्थेसाठी लवकरच पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी सारथी संस्थेचे अध्यक्ष अजित निंबाळकर यांनी संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा आणि संस्था राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. गोरगरिबांना त्यांच्या घरासाठी घरकुल योजनेसाठी कमी दरात रेती उपलब्ध झाली पाहिजे, यासाठी विभागीय आयुक्त स्तरावर नेमण्यात आलेल्या समितीचा अहवाल शासनाला सादर झाला असून लवकरच याबाबत धोरणात्मक निर्णय घेऊ असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. महसूल मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात शासकीय योजनांचा आढावा घेतला, त्यानंतर ते बोलत होते. ग्रामीण भागातील तलाठीपासून ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत जबाबदार आणि तेवढ्याच तत्पर प्रशासनाची जनतेला अपेक्षा आहे. प्रशासकीय यंत्रणेनं आपल्या कार्यपद्धतीला गतिमान करून आपली जबाबदारी वेळेत पूर्ण करण्यावर भर देणं आवश्यक आहे. यासाठी आवश्यक ती संसाधनं शासनातर्फे उपलब्ध करू असं ते म्हणाले. कोणत्याही परिस्थितीत शासकीय नियमांना डावलून सोयीच्या ठिकाणी बदल्या होणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. शासनातील प्रत्येक कर्मचारी हा शासनाचा चेहरा आहे. लोककल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीची जबाबदारी तेवढ्याच कर्तव्यनिष्ठेतून पार पाडली जावी असं त्यांनी स्पष्ट केलं. शेतकरी हिताला प्राधान्य देण्यासह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पणन व्यवस्था बळकट करणार असल्याचं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. रावल यांनी मुंबईत पणन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. सर्व अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चांगल्या हेतूनं काम करून शेतमालाला योग्य ती बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तंत्रज्ञानावर भर द्यावा, तसंच अधिकाऱ्यांनी संवेदनशीलपणे कामकाज करावं, त्यासाठी कृती आराखडा तयार करावा अशा सूचना रावल यांनी दिल्या. मार्केटिंगसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रक्रिया आणि कार्यपद्धती राबवण्यावर भर द्यावा. शेतमालाची साठवणूक, वाहतूक आणि विक्री यासाठी आधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, त्यादृष्टीनं पणन विभागाकडून नियोजन करण्यात यावं असंही जयकुमार रावल यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी 3 आरोपींच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 6 जानेवारीपर्यंत वाढ केली आहे. या प्रकरणातील आरोपी जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले या 3 आरोपींची पोलीस कोठडी काल संपल्यानंतर पोलीस बंदोबस्तात या तीनही आरोपींना केज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. या गुन्ह्यातील आणखी 3 आरोपी फरार आहेत.
वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर हिचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयानं काल फेटाळला. त्याचबरोबर तिला मिळालेलं अंतरिम संरक्षणही काढून घेतलं आहे. नागरी सेवा परीक्षेत कथित फसवणूक आणि OBC तसंच दिव्यांग कोट्याचा चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतल्यासंबंधीच्या या खटल्यात अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयानं नकार दिला आहे. क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्र ही महत्त्वाची असून या क्षेत्रात सहभागी होणारी पिढी समाज आणि देश घडवते असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत विलेपार्ले इथं काल त्यांनी पार्ले महोत्सवाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. पार्ले महोत्सवानं आधुनिकतेसह संस्कृती जपली असल्याचं ते म्हणाले. या महोत्सवामुळे पार्लेकरांच्या कला, क्रीडा अशा सर्वच गुणांना व्यासपीठ मिळालं आहे. गेल्या 24-25 वर्षात महोत्सवात सहभागी अनेक स्पर्धक विविध क्षेत्रात नामवंत झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महोत्सवातल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना पारितोषिकं वितरित करण्यात आली. JNP अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर व्यवस्थापनानं वाढवण बंदर प्रकल्पासाठी टर्मिनल इन्व्हेस्टमेंट लिमिटेड सार्लसोबत सामंजस्य करार केला आहे. JNPAचे अध्यक्ष उन्मेष वाघ, वाढवण पोर्ट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कॅप्टन दीपक तिवारी, धनंजय जावडेकर आणि करण तिवारी यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला. या करारानुसार वाढवण बंदराच्या आणि परिसराच्या बांधकामासाठी टर्मिनल इन्व्हेस्टमेंट लिमिटेड 20,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. हा सामंजस्य करार देशातल्या बंदरांच्या पायाभूत सुविधांची व्याख्या पुनर्भाषित करण्यासाठी उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदरासाठी आपला दृष्टिकोन दर्शवतो असं प्रतिपादन JNPAचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी यावेळी बोलताना केलं. ही भागीदारी भारताच्या सागरी क्षेत्रातल्या जागतिक गुंतवणूकदारांच्या विश्वासासह अत्याधुनिक तंत्रज्ञान, शाश्वत पद्धती आणि जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांचं एकत्रीकरण सुनिश्चित करते असं ते म्हणाले. केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्था CCRASचा 38वा स्थापना दिवस काल मुंबईत झाला. यावेळी कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद सरदेशमुख यांनी कर्करोग व्यवस्थापनास सहाय्यक ठरणाऱ्या आयुर्वेदिक उपचारांचे अनुभव या विषयावर व्याख्यान दिलं. यावेळी कर्करोगग्रस्त रुग्णांनी आपले अनुभवही व्यक्त केले. डॉक्टर सदानंद कामत या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते, तर CCRASचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर N Shrikant उपस्थित होते. डॉक्टर गोविंद रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. देशाविदेशातील आयुर्वेदिक तज्ज्ञांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवसानिमित्त नवी दिल्लीतल्या संचलनात सहभागी होणाऱ्या चित्ररथांसाठी स्वर्णिम भारत, वारसा आणि विकास ही मुख्य संकल्पना ठेवण्यात आली आहे. यंदा 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसह 11 मंत्रालयं आणि केंद्र सरकारचे काही विभाग यांची चित्ररथांसाठी निवड करण्यात आल्याची माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे.
प्रसिद्ध अभिनेता अल्लू अर्जुनला हैदराबाद पोलिसांनी नोटीस बजावली असून आज सकाळी त्याला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. 4 डिसेंबरला पुष्पा चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान हैदराबाद इथं एका चित्रपटगृहामध्ये चेंगराचेंगरी झाल्याप्रकरणी अल्लू अर्जुनला ही नोटीस बजावण्यात आली आहे. पंजाबमधील दहशतवादी कट प्रकरणातील खलिस्तानी दहशतवादी लखबीर सिंग आणि गँगस्टर बचितर सिंग यांच्या प्रमुख साथीदाराला राष्ट्रीय तपास संस्थेनं मुंबईत अटक केली. अटक करण्यात आलेला जतिंदर सिंग हा बब्बर खालसा इंटरनॅशनल या प्रतिबंधित दहशतवादी संघटनेचा सदस्य आहे. जतिंदर सिंग पंजाबमधील लखबीर आणि बचितरच्या दहशतवादी टोळीला शस्त्र पुरवत होता. भारतीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवणारे समांतर सिनेमाचे अग्रदूत दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक श्याम बेनेगल यांचं काल दीर्घ आजारानं मुंबईत निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. मुंबईतल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत आज दुपारी त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. भारतातल्या सर्वश्रेष्ठ दिग्दर्शकांपैकी एक अशी कीर्ती असलेल्या श्याम बेनेगल यांना दादासाहेब फाळके पुरस्कार, पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं. त्याशिवाय 18 राष्ट्रीय पुरस्कार, एक फिल्मफेअर पुरस्कार, एक नंदी पुरस्कार यासह अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले. 1934 साली हैदराबाद इथं जन्मलेल्या श्याम बेनेगल यांना लहानपणापासूनच चित्रपट निर्मितीचं आकर्षण होतं. हैदराबाद इथं त्यांनी चित्रपट सोसायटीचीही स्थापना केली होती. कॉपी एडिटर म्हणून कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या बेनेगल यांनी 1973 साली बनवलेला अंकुर हा महिलांच्या लैंगिक शोषणावरचा पहिला चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि शबाना आझमी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्री असे 2 राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा ठरला. त्यानंतर निशांत, गुजरातमधल्या दुग्ध सहकार क्रांतीवर आधारित मंथन, हंसा वाडकर यांच्या आयुष्यावरचा भूमिका अशा एकाहून एक सरस चित्रपटातून बेनेगल यांनी आपल्या दिग्दर्शनाचं सामर्थ्य दाखवलं. त्याशिवाय नसरुद्दीन शहा, ओमपुरी, अनंत नाग, शबाना आझमी, स्मिता पाटील, गिरीश कर्नाड अशा एकाहून एक सरस कलाकारांच्या अभिनयाचं सामर्थ्य, त्यांची विविधतेतली ताकद त्यांनी दाखवली. शशी कपूर यांच्यासोबत त्यांनी जुनून आणि कलयुग चित्रपट बनवले. तसंच मंडी हा त्यांचा राजकीय बाजारूपणावरचा चित्रपटही प्रचंड गाजला. पंडित नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकावर आधारित त्यांनी बनवलेली भारत एक खोज ही मालिका दूरदर्शनच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरली.
कस्य शर्मन्नम्बः किमासीत् गहनं गभीरं से पहले सत नहीं था, असत भी नहीं.
Bharat Ek Khoj. The serial is an ambitious recreation of Indian culture and history and is based on the book Discovery of India by Pandit Nehru.
FTIमध्ये चित्रपट दिग्दर्शन शिकवणाऱ्या श्याम बेनेगल यांनी इफ्फी, मिफ अशा महोत्सवातूनही मोलाचं मार्गदर्शन केलं. सत्यजित रे यांच्यावर त्यांनी बनवलेला माहितीपट जगभरातल्या सर्वोत्कृष्ट माहितीपटांपैकी एक म्हणून ओळखला जातो. खरं तर सत्यजित रे स्कूलचेच दिग्दर्शक म्हणून कोणताही विषय अत्यंत सूक्ष्म पदरांसह प्रभावीपणे मांडण्यात त्यांचा हातखंडा होता. अत्यंत संवेदनशील व्यक्ती म्हणून त्यांनी कायम सामाजिक विषयांवर भाष्य करणारे वास्तववादी चित्रपट बनवले. मात्र ते बनवताना समाज बदलण्याचा उपहास नाही, तर सकारात्मक आणि नर्मविनोदी दृष्टिकोन त्यांनी कायम ठेवला. Welcome to Sajjanpur हे त्यांचं उत्तम उदाहरण. सूरज का सातवा घोडा, झुबेदा, सरदारी बेगम अशा तरल चित्रपटातून त्यांची काव्यात्मक संवेदनशीलता जाणवली, तर the making of Mahatma Subhashchandra Bose यांच्यावरचा the forgotten hero हे बायोपिक या उत्तुंग व्यक्तिमत्वांचं संयत दर्शन घडवणारे ठरले. या प्रचंड अनुभवाच्या जोरावरच भारत सरकारनं भारत बांगलादेश मैत्रीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शेख मुजीबुर रहमान यांच्या आयुष्यावरील Mujib the making of a nation या चित्रपट निर्मितीसाठी त्यांची निवड केली. त्यांनी देखील हे शिवधनुष्य लिलया पेललं. नुकताच म्हणजे 14 डिसेंबरला आपला 90वा वाढदिवस साजरा करणाऱ्या श्याम बेनेगल यांचं याही वयात एक दोन प्रोजेक्टवर काम सुरू होतं, मात्र शरीरानं साथ दिली नाही आणि मुजीब हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला. मृदू आणि शांत स्वभावाचे श्याम बेनेगल चित्रपटसृष्टीतलं एक चालतं बोलतं विद्यापीठच होतं. समांतर चित्रपटांना लोकप्रियता मिळवून देणारा हा संवेदनशील जादूगार हरपल्यानं चित्रपटसृष्टीची मोठीच हानी झाली आहे. प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दुःख व्यक्त केलं आहे. बेनेगल यांच्या निधनानं भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणीच्या एका गौरवशाली अध्यायाचा अंत झाला आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. बेनेगल हे एक प्रकारची संस्था होते, त्यांनी अनेक कलाकार घडवले असं त्या म्हणाल्या. श्याम बेनेगल यांच्या कलाकृतींनी भारतीय चित्रपटसृष्टीवर मोठा प्रभाव पाडला आहे. त्यांचं चित्रपटसृष्टीतलं योगदान कायम स्मरणात राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. देशातील निवडक विचारवंत चित्रपट निर्मात्यांच्या यादीत श्याम बेनेगल यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. समांतर चित्रपटातील आपल्या वैशिष्ट्यपूर्ण योगदानाद्वारे त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीवर आपली अमिट छाप सोडली, अशा शब्दात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीत वास्तववादी चित्रपट निर्मितीचे समांतर पर्व आणणारे श्याम बेनेगल अजरामर राहतील अशा भावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली अर्पण केली.
समांतर सिनेमा हा विषय त्यांच्यामुळे उदयास आला आणि ज्या प्रकारची क्रिएटिव्हिटी ही त्यांनी आपल्या सिनेमाच्या माध्यमातून आणली, मला असं वाटतं की त्यामुळेच त्यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे की ज्या सिनेमांनी समाजाचं चित्र समोर आणलं आणि एक वेगळेपण आपल्यासमोर आणलं, अशा प्रकारचं एक अतिशय प्रसिद्ध विचारवंत अशा प्रकारचा एक दिग्दर्शक त्यांच्या रूपाने ते आपल्यातनं निघून गेले आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बेनेगल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. ICC champions करंडक स्पर्धेतील भारत पाकिस्तान सामने संयुक्त अरब अमिरात UAEमध्ये होणार आहेत. सुरक्षाविषयक कारणांमुळे भारतानं पाकिस्तानमध्ये खेळायला नकार दिला होता. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICCनं भारताचा हा निर्णय मान्य केल्यामुळे पाकिस्ताननं हे सामने UAEमध्ये खेळवण्याचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धेचं वेळापत्रक निश्चित करण्याचा ICCचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ICC अजिंक्यपद महिला क्रिकेट मालिकेतील दुसरा एकदिवसीय सामना आज भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात होणार आहे. वडोदरा इथल्या कोटांबी मैदानावर दुपारी 1:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. गेल्या रविवारी झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा तब्बल 211 धावांनी पराभव केला होता. आंतरराष्ट्रीय T20 मालिकेतही भारतानं वेस्ट इंडिजवर 2-1 विजय मिळवला आहे. पर्वतीय भागात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढला आहे. श्रीनगरमध्ये तापमानात घट झाली असून उणे 8.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मनाली इथं बर्फवृष्टीमुळे अनेक वाहनं अडकून पडली आहेत. सोलांग आणि अटल बोगदा इथं ही वाहनं अडकली होती. पोलीस प्रशासनानं बचाव अभियान राबवत सुमारे 700 पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवलं. शिमला इथं पुढील 2 दिवस मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान. राज्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या 24 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर उत्तरेकडील थंड वारे आणि अरबी समुद्रातल्या आर्द्र हवेमुळे 26 आणि 27 डिसेंबरला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारताचं आपल्या परराष्ट्र धोरणात राष्ट्रीय हितासोबतच मानवी हितालाही तेवढंच प्राधान्य. नाताळनिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 6 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासह द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर करणार चर्चा. भारतविरोधी दहशतवादी संघटनांच्या कारवायांचा छडा लावण्यासाठी मित्र देशांच्या गुप्तचर यंत्रणांसोबत समन्वयाचं धोरण विकसित करण्याची गरज केंद्रीय गृहमंत्र्यांकडून व्यक्त. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग आज जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्डचा करणार प्रारंभ. एकाच वर्षात राज्याला 20 लाखांहून अधिक परवडणाऱ्या घरांची भेट दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले केंद्र सरकारचे आभार. समांतर चित्रपटांचे अग्रदूत, जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन. आज मुंबईत अंत्यसंस्कार. ICC champions करंडक स्पर्धेत भारताचे सामने UAEमध्ये घेण्याचा पाकिस्तानचा निर्णय. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यानचा मर्यादित षटकांचा दुसरा सामना आज वडोदरामध्ये. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मस्त खा आणि स्वस्थ राहा हे म्हणत असताना नवनवीन पदार्थ कसे बनवायला हवे हे पाहण्यासाठी.